Ratnakar Ausekar यूट्यूबमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी आता आलेलो आहे औशाजवळ बोरफळ म्हणून एक गाव आहे. या गावचे सरपंच, या गावचे सगळे गावकरी, या इकडे गावकरी मंडळी, या ही सगळी गावकरी मंडळी इथं जमलेली आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं या सरपंचकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि आता निश्चितच बोरफळ आणि लातूरमध्ये फार काही होय अध्यक्ष साहेब, फार काही मोठा फरक नाही आहे.
नाही नाही
आणि त्यामुळं बोरफळकरांचं लक्ष लातूरच्या मतदारसंघावर आहे आणि धाराशिववर पण आहे. तुमचं मतदान कुठे येतं सरपंच?
धराशिव.
काय अंदाजा काय धाराशिवचा, काय वाटतं?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे.
निंबाळकर.
अहो आता तर राणा दादा एवढा पैसेवाला माणूस आहे, तुम्हाला पैसे वाटायला मग काय?
पै- पैशानं काय करताय? निष्ठा,
पैसा घेऊन का करायचं?
हा होय, भाजपजवळ खूप पैसा आहे म्हणे.
निष्ठा महत्वाची आहे, निष्ठा महत्वाची आहे. का करताय पैशानं? निष्ठा, निष्ठा महत्वाची आहे.
हा तिकडे सांगा कॅमेऱ्याला. हा मग काय वाटतं काय तुम्हाला धाराशिवमध्ये ओमराजे येणार?
ओमराजे, ओमराजे येणार, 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 शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार,
बघा बघा मतदारांनो, धाराशिवला ओमराजे येणार असं लोक ठासून सांगेल.
शंभर टक्के येणार.
अहो राणादादा पद्मश्री पाटील खूप पैसा आहे त्यांच्याजवळ.
नाही नाही. काय करताय पैशानं? काय करताय पैशानं?
बर
आमचे सोयाबीन घरात आहेत भावापायी, आणि पै त्यांच्या पैशानं का करायचं?
हा भाजपबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम झिरो आहे, एकदम झिरो.
हा मोदी यायले तर आता लातूर येणार का नाही त्यांना?
का करताय मोदीनं? तिकडेच बसा म्हणा मोदीला, इकडं काय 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 गरज नाही.
त्यांना भेटायला यायचं नाही का लातूरला? हा तुम्हाला निमंत्रण आहे का नाही मोदीला भेटायला?
नाही नाही.
या इकडे पुढे टुपले मामा, या पुढे या पुढे. बरं मला सांगा तुम्ही काय ओमराजे मिसळतात का लोकांमध्ये मिसळतात?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
हा शंभर टक्के. हो साहेब बोला, आपलं काय म्हणून.
या बोरफळगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी बोलतो. सर्वसामान्यातला नेता हा ओमदादा राजे निंबाळकर आहे. गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये
ओमराजे फोन उचलत नाहीत म्हणून मला कळालं.
आहे ओमराजे जनावराला जर आजार
नाही नाही, कुण्या टायमाला फोन लावा, फोन उचलते ते.
हा
झाला तर त्या डॉक्टरचा इथं आणून देण्यापस्तूरचा प्रयत्न करतात ओमदादा.
अरे बापरे. हा
अर्चनाताईची ओळख नाही, त्यांना नीट बोलता येत नाही.
होय होय
उद्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे मांडायचे?
बरोबर.
आणि आमच्या गावात लाईट गेली, कुठं काही डेपो जळाला, अनेक अडचणी असू द्या, ओमदादाला फोन लावल्या लावल्या त्यांनी एक मिनिटात फोन उचलून सगळ्या सर्वसामान्य जनतेचं काम करण्याचा निष्ठावंत आहेत.
हा
गद्दारकी केली नाही त्यांनी पक्षाशी.
पन्नास खोके, पन्नास खोके एकदम ओके.
पन्नास खोके ओके
हा हा
त्यांनी लात मारली, पन्नास खोक्याला लात मारली.
लाट मारली.
बघा या या मागे या मागे या सगळ्या.
आणि मोदी बद्दल मोदी बद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या दहा वर्षात मोदीनं देशाचं वाटोळ केलं साहेब.
हा हा
दिलेला शब्द पाळला नाही.
बर
एवढा खोटारडा आणि खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत एकदाही बघितला नाही.
हे तर चारशे चारशे पार म्हणेल सरपंच अभियान.
पंधरा लाख कुठे गेले? चारशे पार,
चारशे पार नाही,
हा
हद्दपार आहे भाजपाचा.
हद्द पार आहे भाजप.
आता पार आहे आता.
आता गेला काळ ती साहेब.
हा हद्द पार आहे का सगळे गावकरी?
हा,
हद्दपार आहे, हद्दपार.
आता पार हद्द पार आहे, हद्द
बोला बोला बोला.
मग आमच्यात नव्वद नागरिक फार त्रस्त झालेले आहेत भावामुळे.
हद्दपार.
हा
गॅसचा भाव वाढला, पेट्रोलचा भाव वाढला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, मजुरी नाही, बेरोजगारी वाढली.
हा
पंधरा लाख देतो म्हणले, ते कुठे गेले?
दोन कोटी लोकांना रोजगार देतो म्हणाले होते मोदी.
ते सुद्धा गेले.
कुठं आहे कुठं आहे
हा
कुठं आहे साहेब? आज आमच्या गावात पाचशे पोरं आहेत बेकार.
आमच्या गावात दहा वर्षात एकही बोरफळ मधलं
इकडे पंधरा लाख
हा,
नोकरी लागले नाही.
आले का तुमच्या खात्यावर?
आहे पंधरा नाही, पाच रुपये आले नाही तर काय खात्यावर पंधरा तर कुठं मोदी मोदी पाच रुपये आले नाही तर पंधरा
अरे मोदी साहेब सांगायले पंधरा लाख आले म्हणून.
चारशे रुपयाचा डीएपीचं पोता दोन हजाराला झालंय आणि
लाख दोन हजाराला झाले खाताचा
आणि आणि
खाताचा भाव
भाव
सोया सोयाबीनचा भाव?
चार हजार रुपये.
अरे बापरे. हा
दोन हजार चौदाला तेवढाच भाव होता आणि आजही
हा
आज बी तेवढाच आहे.
तेच भाव. बाकीच्या वस्तू तुम्ही भाव लावता, जीएसटी वाढवता, बेरोजगारी वाढवता, कसे मतदान करते आम्ही?
मग बोरफळचे लोक कुणाला लीड देणार?
ओम राजे दादा
ओम राजे, ओम राजे, मशाल
कशावर बटन दाबणार?
मिसाल मशाल.
मशाल
बोरफळकरांनी मशाल हातीमध्ये घेतली.
आणि लातूरची सुद्धा आमच्या परिसरात
आता आपण बोर धाराशिव
नाही.
धाराशिव
धाराशिव बद्दल काय मत आहे?
ओमराजे निंबाळकर नंबर एकला.
क्या बात आहे. जरा जोरदार टाळ्या ओमराजे. हा या बोला साहेब, बोला
आम
सुधाकर रामदास वाघमारे.
बोला बोला. हा
कमीत कमी ऐंशी टक्के ओमराजाला मतदान होईल गावात.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हा,
तुम्ही बहुमतानं बहुमतानं
म्हणजे बोरफळकरांनी
तेव्हा ती एक शेतकरी आहेत, त्यांना
बहुमतानं
बोरफळकरांनी मशाल पेटवायचं ठरवलेलं आहे.
या इकडे.
नाही नाही
का ह्यांना
मशाल मशाल.
नंबर एक
विचारा, हे शेत
त्यामुळं उद्धव साहेब ठाकरे तुम्हाला खरं म्हणलं तर आता आनंद व्हायला पाहिजे आणि तुम्ही भरपूर निधी आता बोरफळ दिला पाहिजे,
नंबर एक.
बरोबर आहे.
कारण मी पण बोरफळचा शेतकरी.
हो
हा
बरोबर आहे का?
नाही नाही आता ह्यांना विचार.
बोरफळला आलं म्हणजे मला पण आलं, कारण आता ह्या बोरफळकरांनी मला स्वीकारले.
हो का हे शेतकरी
माझं किती छोटं दीड एकर शेत
हे अजून दीड एकर नाही, पंधरा एकर घेऊन येऊ.
मी अल्पभूधारक काय, तरी पण माझी लाईट तोडली या लोकांनी.
नाही नाही नाही, आम्ही बी अल्पभूधारक
आता माझ्या विहीर आहे पण पाण लाईट.
नाही. तुमचं काम लाईटीचं करून देऊ.
बरं ओके, तुमचे ओमराजे आले की सांगा त्यांना.
नाही तसं नाही नाही. हा
बरं काय वाटतंय?
ओमराजाला नुसतं फोन केली पाच मिनिटात दूध विकलंय,
हा,
क्या बात आहे, क्या बात आहे,
हे लक्षात घ्या.
आम्ही होऊन
क्या
हा,
तुमचं काम करायला.
बरं बरं बोला शेतकरी साहेब, बोला.
आमच्या पोरा मला अनुभव, आमच्या पोराकडे नंबर आहे साहेब.
भागवत गोपाळ भागवत गोपाळ
हा भागवत गोपाळ यादव काय म्हणतात, काय वातावरण काय?
वातावरण निंबाळकर.
हा ओमराजेच म्हणून ओमराजे लवकर पेढ्याची तयारी करा.
हा
बोरफळकर कशासाठी जन्म?
साहेब, आमच्या शेतांना डिपूट नाही गेलतो, नुसतं फोन केला गेला दुसऱ्या दिवशी डिपो आणून दिला.
हा आता माझ्या विषयात लाईट नाही. तर ओमराजे बद्दल एवढी लोकांमध्ये चांगली भावना आहे, त्यामुळं निश्चितच ओमराजेंना आनंद व्हायला हरकत नाही आणि अमित देशमुखांना सुद्धा आनंद व्हायला हरकत नाही. बरोबर आहे का नाही?
ओमराजे दादा निंबाळकर अनेक दोन लाखाच्या पुढून लीडनं.
हा
आज मी इथं शब्द देऊन सांगतो तुम्हाला, सर्वसामान्याचा एकच खासदार आतापर्यंत माझ्या राजकीय क्षेत्रात पाहिलाय की सर्वसामान्य जनतेचा फोन उचलणारा नेता हा एकच आहे.
हा सर्वसामान्य जनतेचा फोन उचलणार.
नुसतंच फोन नाही, काम
हा
हा,
काम
देखील करणार आहे.
त्याचं काम करून देणारा
नुसतं फोन म्हणून नाही, फोन उचलून दिला,
काम बी होते.
प्रत्यक्षात.
काम बी करणार आहे नेता.
हा
मग ओमराजे आम्ही तुमच्याकडे यायला लागलो तर आता धाराशिवला पेढे तयार ठेवा, बोरफळकर सुद्धा पेढ्याची वाट बघतायत, तर मग मशालच्या नावाने टाळी होऊन जाऊ द्या.
हो हो.
हा उद्या.
ओम राजे जिंदाबाद.
आणि
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.